विष्णुपद आहे बघा मित्रांनो, नदीला पाणी आल्यामुळे निम्म विष्णुपद हे पाण्याखाली गेलेलं आहे. तर आपण जवळ जाऊन विष्णुपदाचं दर्शन घेणार आहे. विष्णुपद म्हणजे मार्गशीर्ष महिन्यामध्ये भगवान श्री विठ्ठल आणि रुक्मिणी माता येथे वास्तव्यास एक महिनाभर असतात. ते वास्तव्याचं ठिकाण म्हणजेच हे विष्णुपद आहे बघा मित्रांनो. चला, आपण विष्णुपदाला तिथं दर्शन घेणार आहोत.
हे पाण्यातच असते का मंदिर?
हो, मंदिर नसतं.
आज जाऊ नका बरं का, पाणी जास्त आहे.
आपण
आता इथून पाणी वाहत आहे मित्रांनो आणि समोरच विष्णुपदाचं मंदिर आहे बघा. हे पाण्यात गेलेलं आहे, तिथे जाऊ शकत नाही आपण.
तिथून तिथपर्यंत रस्ता आहे का? पाण्यावर बघूया.
हे आलेलो आहे आपण विष्णुपदाच्या मंदिरामध्ये. हे पांडुरंगाचे पाय आहेत बघा मित्रांनो. हे असं विष्णुपदाचं मंदिर आहे आणि पाणीही भरपूर आहे बघा आता. हे विष्णुपदाचं दर्शन झालेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.